नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच बॅग पॅकिंगची. तर मी आता निघालेलो आहे बांद्रा टर्मिनसला, तिथून माझी ट्रेन आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया बांद्राला डायरेक्ट. मित्रांनो निघालो आहोत. आता बघा रिक्षा आलेली आहे. नशीब चांगलं आहे की आज पाऊस नाही. आता डायरेक्ट बांद्रा टर्मिनसला भेटूया आपण. ते मित्रांनो मी पोचलो बांद्रा टर्मिनसला. बाकीच्या लोकांची वाट बघतोय, कधी येतात काय माहिती. लांबूनच हाय करू नका, लवकर या. आपले सगळे मित्र आलेले आहेत. आता आपण जाऊ ट्रेनसाठी. हे एवढं सगळं सामान आहे. हा नयन, ए नयन आहे, तुझं नाव काय? यशवंत, गिरीश, ललित, महेश, तुमचं पूजा, निशिकांत, हा सुमित, आशिष आणि त्यांचं नाव काय? आणि त्या तिकडे बसलेले आहेत वहिनी. चला आता आम्ही चाललो टर्मिनसला. आतमध्ये आलेलो आहोत. इथे गर्दी बघा इथे, बॅग्स बघा इथे. आता बघूया कोणत्या प्लॅटफॉर्मला आपली ट्रेन लागले. बॅगा बघा किती इथे बॅगा. तर मित्रांनो स्टेशनला आलोय प्लॅटफॉर्मवरती आणि आमचा गिरीश बघा पुढे चाललाय मस्त बॅग बी घेऊन. इकडे ट्रेन लागलेली आहे आपली. आता पुढे आपला डबा आहे S6, S1. चला मित्रांनो ट्रेन लागलेली आहे आणि आम्ही सीट आम्ही आमची ॲडजस्टमेंट केली आहे ते काय काय आहे ते. आणि ही आपली ट्रेन आहे. तर बघूया आता कसं काय होतंय. तर मित्रांनो बघा इथे दोघांची खरेदी चालू झाली आहे. सर्व रेट विचारतात काय काय कसं काय ते. आणि
खर्चा हो गया तो
मित्रांनो रात्रीचा 12:45 झाला, अजून ट्रेन सुटली नाही आमची. तर कंटाळून आम्ही आता नाश्ता करतोय. ठेपले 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 आणि काय दही, ठेपले आणि दही. खाकरा माझ्या बॅगेत आहे. पराठा.
पराठा आम्हाला लवकर संपवायला सांगितले. थेपला टिकेल बोलली बरेच दिवस. तर आरामात टेस्ट काम नाही इकडे जरा
टेस्ट करणं आहे, कॅमेरा आहे, मला पण घेऊन
हे टाकणार.
त्याचं माहिती पडलं माहिती मीच नाही.
टेस्ट करून दाखवतो.
टेस्ट करा. हा एवढा लाजतोय का? नयन तिकडे बसलाय. नयनची बॅग बघ किती मोठी आहे, पैसे बिशे भरून आणलेत बॅगेत.
RBI ची बँक आहे.
चला नयन आम्हाला दही आणि हे काय ठेपले आहेत ना,
ठेपला आहे
पराठा. नयन आम्हाला पराठा देतोय सगळ्यांना खायला. दही
स्वतः खात नाही पण दुसऱ्यांसाठी लय उपयोगी, म्हणजे हेल्पफुल आहे.
दुसऱ्यांना देतोय सगळ्यांना खायला.
नाही नाही नंतर ती आपल्याला घासावी लागते. पहिल्यापासून राजेश आहे, पहिल्यापासून राजेश.
नयन पुण्याचं काम करतोय, जेवण देतोय. चला या पराठे खायला. तर मित्रांनो, गाडी सुटलेली आहे आपली बांद्रावरतून आणि इकडे फुल आवाज चालू आहे, आवाज. हर हर महादेव. अरे आमच्या डब्यामध्ये आलेला आहे महादेव महादेव महादेव. फुल दंगा, फुल दंगा. मित्रांनो, गुड मॉर्निंग. वडोदरा क्रॉस केलेला आहे, आता आम्ही चाललो आहोत पुढे. चला, सगळे उठलेले आहेत. महेश आमचा तयारी करतोय, नाश्त्याची व्यवस्था. महेश इकडे बघ, कुठे जातोय? सकाळचा नाश्ता करतोय महेश आणि व्हिडिओ कॉलवरती बोलतोय. तर माझी पण प्लेट आलेली आहे इथे आणि इथे पण सर्वजण चालू आहे, नाश्ता चालू आहे इथे. आता पत्ते खेळतायत, फुल जुगार जुगार.
ट्रिपचे पैसे वसूल करतात.
काय आता काहीतरी
ट्रिपचे पैसे कोण करणार आहे वसूल बघूया.
पाणी पिताना तिकडचे परप्रांतीय.
आता आम्ही आलो दाहोड स्टेशनला. या स्टेशनला गर्दी आहे जरा जास्त. हां, तर आता आम्ही आलो आहोत बामणी या स्टॉपला आणि इकडे खूप ऊन लागतोय, पाऊस नाही आहे, तुफान बेकार ऊन लागतोय इथे. तर मित्रांनो, आता आम्ही रतलाम जंक्शनला उतरलो आहोत इथे पाणी घेण्यासाठी आणि पाणी घेऊन गेला आमचं. तर 10 मिनिटाचा हॉल्ट आहे आणि आपले बाकी सगळे मित्र आपले तिकडे पाठी गेलेले आहेत. आणि हा प्लॅटफॉर्म बघा किती मस्त मोठा आहे.
10 मिनिटाचा होल्ड असतो.
रतलाम जंक्शन हा असा इथे स्टेशन प्लॅटफॉर्म. ट्रेन इथे थांबलेली आहे 10 मिनिटासाठी, पण माणसं कोणीकडे जास्त नाही आहेत. तर आमचे 2 जण इथे बसलेले आहेत, निशांत आणि त्यांचं नाव काय रे, त्यांचं नाव काय? पूजा. पूजा ह्या इथे बसलेले आहेत. हाय करा दोघांनी. चला, तर आम्ही आईस्क्रीम खातोय. आम्ही घेतलेलं आईस्क्रीम.
पण अमूल डेअरीचं नाही, बाईट डाय दिलाय.
अरे तर मित्रांनो, आईस्क्रीम एकदम फालतू होता. आता आम्ही लस्सी घ्यायला आलो आहोत.
तर मित्रांनो, राजस्थानमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथलं जे स्टॉप आहे रामगंज मंडी, त्या स्टेशनला आलेलो आहोत. आणि आपले सगळे मित्र बघा असे झोपले सगळे दुपारचे. आणि इथे बसला मी, हा महेश आणि मी इथे आहे, मस्तपैकी बसलेलो आहे. आणि रामगंज स्टेशन. चला आता पुढे जाऊया. कोटा जंक्शन आलेलं आहे मित्रांनो. आता 10 मिनिटाचा हॉल्ट असणार आहे. आता आम्ही उतरतोय, जरा थोडं राऊंड मारून येतो. आणि तू इंग्लिशमध्ये काय बोलत आता? बोल परत.
नंतर बोलतो आता.
नंतर बोलतोय भाऊ इंग्लिशमध्ये. आता मस्त बोललो आता मी, कॅमेरा उशिरा चालू केला. आणि बघा सगळं ट्रेन लागले आहेत, मोठा प्लॅटफॉर्म आहे जंक्शनचा. मित्रांनो, कोटा जंक्शनला आता आम्ही उतरले, थोडा राऊंड मारतोय. 10 मिनिटं हॉल्ट आहे ट्रेनचा आणि बहुतेक पब्लिक सगळी इथे उतरलेली आहे. बघा बहुतेक बहुतेक ट्रेन इथे खाली जायली आहे पूर्ण
माहिती ना काय फॅक्टरी.
कोठा. आणि हा आपला गिरीश ब्लॉगिंग करतोय. तर मित्रांनो, कोटा जे आहे ना, इथे खूप क्लासेस आहेत, हे खूप फेमस आहे इथे अभ्यासासाठी. इथून भरपूर पोरं नीट बीटसाठी तयार होतात, IAS IPSसाठी तयार होतात, असं ह्या माझ्या मित्रांनी मला सांगितलेलं आहे. मला पण माहीत नाही आहे आणि यांनी सांगितलेलं आहे.
हो, कोटा फॅक्टरी म्हणून वेब सिरीज आली.
खरं ना? कोटा फॅक्टरी वेबसिरीज आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर नाश्त्यासाठी आम्ही केळी घेतलेली आहेत. इथे केळी किलोवरती मिळतात, 60 रुपये किलो. आणि हा कोटा स्टेशन आणि ते छोले भटुरे वगैरे आहे इथे भरपूर. आणि हे बघा असे. तर मित्रांनो, इथे सर्वजण पत्ते खेळत आहेत, असे पत्त्यांचा गेम चालू आहे. आणि हा आपला मित्र आलेला आहे UP वाला. आणि हा डाकू आहे, डाकू डाकू.
ए हाय करो, हाय हाय. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलोय मथुराला आणि इथे लोक भरपूर उतरलेले आहेत. मित्रांनो, तर आम्ही पोचलोय मथुरेमध्ये, पण इकडे मथुरेमध्ये दहीच भेटत नाही, काय करायचं. फक्त आम्ही पाणी घेतलेलं आहे आणि इकडे खूप गर्दी झालेली आहे, पूर्ण ट्रेनमध्ये भरले कच्चा एकदम एकदम. तर बघा, हे दोघंजण आलेले डब्यामध्ये, यांना आम्ही हुसकवून लावलं, हाकललेलं आहे. 6मध्ये जायला सांगितलं आहे. हो माय. आम्ही लोक रात्री झोपेत असताना गर्दी बघा किती झाली, सगळी गर्दी आहे गर्दी. हा, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर haridwar ला आम्ही उतरलो आहोत. बघा, सर्व ट्रेन खाली झालेली आहे. सगळं सामान वगैरे घेऊन आता आम्ही चाललोय. आम्ही जी बस बुक केलेली आहे बससाठी चाललो आहोत. चला, आता अर्धे आपले माणसं तिकडे उभे आहेत पुढे. हे बघा, एक्सलेटरवरती गर्दी बघा किती. हा गिरीश कुठं होता? गिरीश तू दिसला नाही. हा, आपल्याकडे सगळे माणसं आलेले आहेत. बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे आहेत? बाकीचे आपली पब्लिक कुठे आहे? मित्रांनो, haridwar रेल्वे स्टेशन बघा बाहेरून किती मस्त वाटतंय. आणि इथे अशी शंकराची मूर्ती बनवलेली आहे इथे. haridwar ला उतरलेलो आहे मित्रांनो.
इथे अशी शंकराची मूर्ती मस्तपैकी बनवलेली आहे. आणि आपले माणसं कुठे आहेत इकडे? हे बघा, अशी रेल्वे स्टेशनला मूर्ती ठेवलेली आहे, मस्त एकदम वाटते. फोटो वगैरे काढू शकतो. आणि हा haridwar स्टेशन. आणि इकडचे ऑटो बघा कसे आहेत, थोडा उंच आहेत मुंबईपेक्षा, थोडा उंच ऑटो आहेत ह्या. मित्रांनो, आमची बस आलेली आहे. आता सर्व आम्ही सामान सेट करतोय. 14 सीटर बस ट्रॅव्हलर. गाडी नंबर बघून घ्या. चला सामान सेट करूया मस्तपैकी. माझा मित्र महेश आज गाडीचा स्वतः स्वखर्च करतोय.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आमच्याकडे फक्त 5-5 हजार आहेत आणि हा भाऊ आता आपला 25 काढून मस्त की पूर्ण गाडीचा खर्च एकटा करणार आहे. Love you Mahesh, love you. Ganpati Bappa Har
Morya, Mahadev Mahadev.
Har Har Har.
आम्हाला बशीर भाई आता 6 दिवस यात्रेला फिरवणार आहेत.
व्हिडिओ टाक, हे व्हिडिओ चालले पाहिजे. कट झालं ना तर लक्षात ठेव.
आम्ही बुकिंग केली आधी.
काहीतरी बोल, काय बोलतच नाही आपण. मी महेश
तर आपले मित्र आहेत, पाठी बसले सगळे. हा बघा बायकोला सोडून आमच्या इथे बसतोय.
नवीन इन्व्हॉल्वमेंट दाखवले की नाही?
नवीन मेंबर राजूभाई, सिस्टर सिस्टर. हा महेश,
मी असणार प्रत्येक
गिरीश आणि आम्ही
आणि मागचे नाही दाखवले.
हाय निशिकांत आणि त्यांची मिसेस.
निशिकांत राघव.
उभा राहिलेला यायला व्हिडिओ त्याला दाखवत नाही.
तर ह्या haridwarच्या छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तिकडून आम्ही चाललो आहे. माईक दे ना मला.
हाँ, पिकअप हो गया.
क्या बोल रहे ड्राइवर को क्या? हाँ, दे दिया.
जाळी आहे.
रोपवे राकेश भाई, चलो.
बोलो बोलो. मानसा देवी शक्तीपीठ.
झोपला तो आईले.
अरे तो नाही, हा तो पण एक.
तो
त्याच्या आधी अजून एक होते ना, ते हार घालून आलेले. आत्ताच विसरलेला तो, पुढे आलेला.
ए भाई, त्याला सांग ते ठिकाणी आधीच इन्व्हॉल्व होत नाही. मी रिस्क घेणार नाही हा,
आम्ही इथे डिझेल भरायला थांबलो आहोत. तर आजचा पेमेंट गिरीश गुंजाल यांच्यातर्फे मोफत.
स्कॅन मार ना.
तो नाही, तो स्कॅनर दुसरा
कार्ड शोधतोय. कार्ड आणलाय की नाही?
हे दादू, आपण हिशोब ठेवतो का?
हां. जनकल्याण, जनकल्याण, जनकल्याण.
हे पण घेणार का?
त्याची व्हिडिओ घ्यायची ना, तो हिरो आहे ना. पासवर्ड.
तुझ्याकडे पण क्रेडिट कार्ड आहे?
हा.
पेमेंट केलेलं आहे भावाने आपला 3940.
अंकल, बशीर भाई, आणि थोडा
राजमा नको, राजमा नको.
तर मित्रांनो, आता आम्ही थांबलोय रसोई धाब्यावरती इथे जेवणासाठी.
आंबट गोड.
तर आता बघू, ऑर्डर आम्ही देतो, काय काय मागवायचं ते, खायचं ते. हे व्हेजच खाणार ना सगळे? Okay, veg, only veg. हॉटेलच veg असल्यामुळे आम्हाला व्हेज खावं लागतं, काय करणार. आणि आम्ही व्हेजच खाणार, दर्शनासाठी चाललो, आम्ही व्हेजच खाणार आहे. आता बोल.
व्हेजच खाणार ना रे, केदारनाथला चाललोय तर
हा, हे याकडे सगळे मित्र बसले आहेत.
देवदर्शन
हा टेबल घेतलेला आहे. सगळे आपली गँग आहे. आणि हा असा हॉटेल अंकल, इथं मी.
परत मी असणारच सगळ्या व्हिडिओ. माझे फुटेज जास्त ठेवायला
हा जास्त येणार आपल्या व्हिडिओमध्ये.
फक्त कात्री नको मारू नंतर.
पनीर पराठा मागवलेला आहे. केवढाच आहे हा, पोट भरेल की नाही?
याचं घेतलं का?
तुला डाल राईस आलेली आपली, डाल राईस. चला, आता आम्ही आलो टूरचा पास करण्यासाठी आपल्या गाडीचा. आमचे आम्ही काढलेले आहेत, फक्त आता गाडीचं फक्त काढायचं बाकी आहे. तर इथे ते पास निघतं, चारधाम यात्रा रजिस्ट्रेशन.
नरेंद्र नगर.
नेहमीची रेती.
227 किलोमीटर आहे.
227.
बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.
हा हा.
नीट बोल जरा भाई, कटिंग घेऊ नको.
तुमचं तर सारे गमा वरतीच थांबलेलं. काय बोलताय?
हा हा.
हे काय आलं आपलं?
हा.
हा मग.
हमारे तुम्हारे
सेल्फ सेल्फ.
ही चाल तुरु तुरु.
केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट जळली, जशी मावळत्या वनात केवळच्या वनात नागिन सळसळली.
असं कर.
ग आला, ग आला, ग आला, ग आला.
पासना
डोळ्यांच्या कोनात
हासना,
तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, तुला ग बघ जाता मागे वळून पाहता, वाट पावलात अडखळली, मावळत्या वनात केवळच्या वनात नागिन सळसळली.
लाल
टिक टिक.
लाल.
ला, ला, लो.
Tick tick.
आता पोरी जीन्स घालतात, अजून दुपट्टा मध्ये.
कारण हेच गाणं येतं लवरून पहिला. बना के मुझे
मगर अपनी जान
वो, वो,
काळीच काढून निघतोय लाल लाल.
व.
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 व. व.
नेसली गो, नेसली गो नवा सारा, नेसवची पारू, नेसली गो, नेसली गो नवा सारा.
चांगलंय.
जाऊ चल गो.
जाऊ चल ग.
दर्याचे पुंजे लाल.
4 सेकंदाच येतं मला. 4 सेकंदाच येतं मला गाणं.
ल आला परत तुमच्यावर ल.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो shitapur मध्ये. ह्या हॉटेलमध्ये आजची रात्र स्टे करणार. त्यानंतर उद्या सकाळी 3 वाजता आम्ही केदारनाथसाठी ट्रेकसाठी वरती जाणार. तर मित्रांनो, आम्ही आता या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. उद्या सकाळी निघू ट्रेकसाठी. तर ही व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता उद्याच्या आपण ट्रेकिंगच्या व्हिडिओमध्ये. तर हा माझा मित्र गिरीश.
माझी सगळ्या फुटेजमध्ये असणार, टेन्शन नका घेऊ. फक्त या मित्रासाठी लाईक करा, फॉलो करा
आणि सबस्क्राईब करा.